नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना गुजराती पद्धतीचा नाश्ता बनवतोय, तो म्हणजे खमण. खमण हा चण्याच्या डाळीपासून बनतो आणि खमंग ढोकळा हा चण्याच्या पिठापासून बनतो. तर आज आपण खमण बनवतोय, खूप छान टेस्टी लागतं आणि घरात असलेल्या साहित्यापासूनच बनतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण इथे 1 कप चणा डाळ घेतो. छान स्वच्छ धुवून घ्यायची, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, मस्त धुवून घेतले मी 2-3 पाण्याने. आता याच्यामध्ये भरपूर पाणी टाकून घ्यायचं आणि कमीत कमी आपल्याला ही 4 ते 5 तास भिजू द्यायची. हे बघा, डाळ इथे छान अशी आपली भिजली गेलेली आहे, मस्त आहे बघा, तुटल्या जाते. आता आपण एक जार घ्यायचा मिक्सरचा, त्याच्यामध्ये ही पूर्ण डाळ आता याच्यात टाकून घ्यायची आपल्याला. लक्षात घ्या, आपल्याला हे पाणी नाही वापरायचं आहे. हे पाणी जर वापरलं ना आपण, मग त्याचा ना असा वास येईल, मग त्या डाळीचा वास येतो. त्याच्यामुळं फक्त 5 ते 6 तास आपण ही भिजवून घेतलेली आहे, तरी पण मी इथे ही डाळ नाही, पाणी नाही वापरत आहे, काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आता मी 2 चमचे दही टाकते. आपल्याला इथे पाणी न घालता आता दळून घ्यायचं आहे. पहिले थोडंसं पाणी टाकून आपल्याला दळून घ्यायचं आहे. हे बघा, असं मस्त दळून घेतलेलं आहे. थोडा रवाळ ठेवायचं, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला हे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर आपण याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा, अर्धा लिंबू घेतलेला आहे मी. त्याचबरोबर इथे आपण हिंग टाकतोय, चिमूटभर हिंग आणि थोडीशी हळद. हे आता आहे ना आपण एकसारखं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे, एकसारखं करायचं असं आणि चांगलं फेटून घ्यायचं. बघा, इथे छान असं फेटून घेतलं मी. आता हे आपण 8 ते 10 तासासाठी असंच ठेवू, नाही तर मग रात्रभर ठेवलं तरी चालतं. हे बघा, मस्त छान असं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, छान अशी जाळी आलेली आहे. हे बघा, हे बघा, मस्त छान जाळी आलेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती छान जाळी आलेली आहे बघा. आता आपण इथे मी इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहे, 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर हे आपल्याला कांडून घ्यायचं आहे.
हे बघा, असं छान कांडून घेतलेलं आहे. आता आपण हे जे डाळ दळून ठेवली ना त्याच्यात ते टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, त्याचबरोबर 2 चमचे शेंगदाणा तेल टाकायचं याच्यामध्ये. याच्यामध्ये ना शेंगदाणा तेलच टाकतात, दुसरं कोणतंही टाकत नाही. त्याचं कारण असं की जे आपण हा जो खमण बनवतोय ना हा आहे ना मग घशामध्ये अडकत नाही, त्याच्यामुळे याच्यामध्ये ना शक्यतो शेंगदाणा तेलच वापरतात. आता हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. इथे ना खूप घट्ट वाटतंय मला, तर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं आपल्याला. थोडं पाणी टाकलं मी, एखादा चमचा किंवा 2 चमचे जास्तीत जास्त. हे थोडं घट्टच असतं मिश्रण, जास्त पातळ नसतं. आता आपण हे साईडला ठेवू. ज्याच्यामध्ये तुम्हाला स्टीम करायचं आहे ते पहिले तयार करून घ्या, म्हणजे मग काय होतं की आपली काही गडबड होत नाही, छान फुलून येतो मग. तर मी इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, एक स्टँड ठेवलेला आहे. इथे पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण ताटाला तेल लावून घेऊ. तुम्हाला ज्याच्यात करायचं आहे ना त्याला पहिले असं तेल वगैरे लावून घ्यायचं, हे पहिलेच करून ठेवायचं, म्हणजे मग काय होतं की आपल्याला टाकायला मग पटकन होतं हे. तर हे साईडला ठेवू. तर इथे मी इनो घेतलेला आहे, 1 टीस्पून एवढा टाकायचा आपल्याला, जास्त नाही टाकायचा.
हे बघा, 1 टीस्पून इनो टाकलेला आहे आणि हे पटकन असं मिक्स करायचा आणि सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, नाही तर काय होतं की वरती मग असे लाल असे डाग येतात. मग तुम्ही पाहिलं असेल भरपूर वेळेस असं होतं. ते का होतं की आपण इनो टाकल्यावर पटकन असं मिक्स करत नाही ना, त्याच्यामुळे होतं ते. आता हे बघा मिश्रण आपलं किती छान असं हलकं झालेलं आहे आणि इकडं पाण्याला पण उकळी आलेली आहे. तर आता आपण हे मिश्रण ताटात ओतून घ्यायचं. हे बघा असं, आणि त्यावर ठेवून द्यायचं. आता आपल्याला हे एक मिनिट, तर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि हे मध्यम ते मीडियम आचेवर आपल्याला हे बेक करून घ्यायचं किंवा शिजवून घ्यायचं. तर इथे चेक करून घ्यायचं. हे बघा, मी इथे एक टूथपिक घालते. हे बघा, क्लीन आलेली पूर्ण. पुन्हा एकदा घालते. हे बघा, क्लीन आलेली म्हणजे आपलं झालेलं आहे. हा ढोकळा आता काढून घेऊ आपण. पूर्ण थंड झालं आहे, काही ना कट करून घ्यायचे. बघा, आता तुम्हाला काढून दाखवते. बघा किती छान मस्त जाळीदार आलेला आहे आपला. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त छान आलेला आहे. जाळी तर बघा किती छान आलेला आहे. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, आणि हे बघा किती स्पंजी झालेला आहे. हे बघा, बघा किती छान मस्त आलेला आहे, बघू शकता ते बघा किती छान असे जाळीदार आलेले आहे. स्पंजी तर बघा किती छान झालेला आहे, मस्त आलेला आहे. आता आपण याला तडका देऊ. इथे मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. मोहरी टाकली, मोहरी छान तडतडू द्यायची आणि हिरव्या मिरच्या. हा जो तडका आहे ना हा याच्यात टाकायचा आपल्याला. याच्यासाठी ना हे थोडंसं तेल आहे ना जास्तच घ्यावं लागतं. हे बघा असं बघा छान झालेला आपला ढोकळा. ढोकळा म्हणजे खमण. बघा आता आपण चटणी बनवू. आता इथे मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे मी, अर्धा इंच अद्रक घेतलेलं आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडासा लिंबू, कमीत कमी 1 ते 1.5 चमचा लिंबू घ्यायचा. त्याच्याने कलर पण छान येतो आणि चव पण मस्त येते, म्हणून इथे मी लिंबू वापरलेला आहे. 1 चमचा साखर. आता हे आपल्याला थोडंसं पाणी टाकून दळून घ्यायचंय. थोडासा ढोकळा टाकलेला आहे, जे साईडचा असतो ना तो घेतलेला आहे मी खमण. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आणि दळून घ्यायचं. हे बघा इथे चटणी मस्त छान अशी बनवून तयार आहे आपली. हे बघा याच्यामध्ये ना तुम्ही बर्फ जर टाकला ना छान असा कलर येतो आणि तो खूप वेळ तसाच राहतो. बघा किती छान मस्त आलेली. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. इथे आपली चटणी पण तयार आहे. खमणची चटणी अशीच असते. पण याच्यावर कोथिंबीर टाकायची. बघा किती छान झालेला आहे आपला हा. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा बघू शकता तुम्ही, मस्त झालेला आहे.
बघा, इथे आपला नाश्ता बनवून तयार आहे. बघा, इथे मस्त छान असा आपला खमण बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपण त्याची चटणी पण बनवलेली आहे. खूप छान टेस्टी लागते ही चटणी पण. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.